उद्धव ठाकरेंच्या युतीबाबत तूर्तास मौन बाळगण्याच्या राज ठाकरे मनसे नेत्यांना सूचना. एकोणतीस एप्रिलनंतर राज ठाकरे निर्णय कळवतील, प्रवक्ते प्रकाश महाजनांची माहिती. महाराष्ट्राच्या मनातली भावना दोन्ही ठाकरेंनी व्यक्त केली. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चांवर खासदार संजय राऊतांचं वक्तव्य, भूतकाळ विसरून पुढे जायचं ठरल्याचा दावा. परिवार म्हणून एकत्र येणं ही महाराष्ट्राची परंपरा. शरद पवारांसोबतच्या पुण्यातल्या बैठकीवर अजित पवारांचं भाष्य. शरद पवार संस्था, आपण ट्रस्टी म्हणून बैठकीला यावं लागतं, अजितदादांचं स्पष्ट होतं. मुंबई दोनशे एकसष्ट हल्ल्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा हात, भाजप नेते माधव भंडार यांचा खळबळजनक दावा. प्रशासनावर प्रभाव असलेल्या व्यक्तीशिवाय हल्ला अशक्य असल्याचे विधान. चौकशी करून कोण कोण जबाबदार आहे ते शोधून कारवाई करू, आताचे उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन मंत्री अजित पवारांची प्रतिक्रिया. तर आमदारकी न मिळाल्याने भंडारी वैफल्यग्रस्त, अनिल देशमुखांचा खोचक टोला. संग्राम थोपटेंच्या भाजप प्रवेशाला अंतर्गत विरोध असल्याची चर्चा. भाजप पदाधिकाऱ्यांचे चंद्रशेखर बावनकुळे यांना नाराजीचं पत्र. काँग्रेसमधून भाजपामध्ये येणाऱ्या नेत्यांवरही नाराजी व्यक्त. मनसेच्या प्रतिपालिका सभागृह कार्यक्रमासाठी आदित्य ठाकरेंना निमंत्रण. आदित्य ठाकरे निमंत्रण स्वीकारणार का याकडे सगळ्यांचं लक्ष. आतापर्यंत कोणतेही आश्वासन नाही. पुण्यातील तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी महाराष्ट्र मेडिकल कौन्सिल समोरील सुनावणीनंतर भोसे कुटुंबाची प्रतिक्रिया. डॉक्टर घैसास यांच्या अटकेची मागणी. औरंगजेबाच्या कबरीची महाराष्ट्रात काय गरज? द्वारका शारदा आणि ज्योतिषपीठाचे शंकराचार्य प्रज्ञानंद सरस्वती यांचा सवाल. कबरीबाबत फडणवीसांना अधिक आक्रमक होण्याचा सल्ला. गंगेच्या पाण्यावर टीका करणाऱ्या राज ठाकरे यांचाही समाचार. सोन्याच्या दराने ओलांडला लाखाचा टप्पा. जीएसटीचा सोन्याचा दर प्रति तोळा एक लाख एकशे सोळा रुपयांवर, चांदीही प्रति किलो एक लाखाच्या उंबरठ्यावर.